नमस्कार. आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्रामध्ये तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा मी सोमनाथ खेमनार हार्दिक स्वागत करतो. दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा. तसेच आज नगर जिल्ह्यामध्ये शिवाजीराव कर्डीले साहेब यांचा दुर्दैवी असं हृदयविकाराच्या झटक्याने सकाळी पहाटे असं निधन झालेलं आहे. आणि एक होणार नेता, स्पष्ट नेता, दूध व्यवसाय करता करता त्यांनी दूध डेअरीला घालता घालता किंवा अतिच मला सांगायचं काय, सर्वसामान्य घरातून येऊन एवढ्या उंचीपर्यंत ते आमदार राहिले. त्यानंतर ते काही काळ मंत्रिपदावरती पण देखील राहिलेत. अशा हुनार आणि जिद्दी राजकारण्याला आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलकडून आपण भावपूर्ण अशी श्रद्धांजली वाहतोय आणि त्यांच्या कुटुंबाला सावरण्याची परमेश्वर ताकद देव, हीच आपण या ठिकाणी सांगू शकतो. तर असंच कर्डीले पाटील म्हणजे हे नगर जिल्ह्यातील राजकारणातील एक मोठं नाव होतं आणि त्यांच्या करारी बाणा, परत काम करण्याची स्टाईल, शेतकरी कुटुंबातून आलेलं नेतृत्व होतं. त्यात पाटील यांच्या निधनाने संपूर्ण राहुरी तालुका हळहळला आहे. तर ही खूप वाईट गोष्ट या ठिकाणी घडलेली आहे. तर अशाच नवीन नवीन आणि अपडेट पाहण्यासाठी आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा प्रतिकार न्यूज महाराष्ट्र. आणि आपल्याकडे आपण आंबोऱ्यामध्ये संगमनेर तालुक्यामध्ये लाकडी घाण्याचे शुद्ध तेल बनवतो. तर तुम्हाला पाहिजे असेल तर मला SMS करा किंवा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9834305121, याच्यावरती कॉल करा. तुम्हाला शुद्ध असं प्युअर ओरिजिनल तेल मिळेल. धन्यवाद.